बीड लोकसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे. pankaja Munde विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत पाहण्यास मिळत आहे. तर बीडचा खासदार म्हणून तुम्हाला कोण हवासं वाटतं?
बीडचा खासदार म्हणून साहेब बघायला गेलं तर बजरंग बाप्पा वाटतात आम्हाला सगळ्याला की बाबा आता बजरंग बाप्पा एकदा बीडचे खासदार व्हावात, कारण बजरंग बाप्पा म्हणजे विकास करणारा माणूस आहे आणि त्यांची म्हणजे प्रेरणादायी माणूस आहे तो. दोन दोन कारखाने त्या माणसाचे, गोरगरीब एखादा शेतकरी जरी त्या माणसाकडे गेला, साहेब माझा ऊस घाला, दोन मिनिटात लगेच टोळी टाकून देते साहेब ते. आणि शेतकऱ्याला आम्हाला काय पाहिजे? इकडे बाकीच्या आजी माजी आमदार खासदारकडे गेलं साहेब, एक दिवस जर टोळी मागायला गेलं दहा दहा दिवस आम्हाला तिथे साहेबासोबत झटत बसावं लागतं. त्याच्यामुळे बजरंग बाप्पा चांगले आहेत आणि सगळ्या बाकीच्या कारखान्यापेक्षा शंभर दोनशे रुपयाने बिचारे आम्हाला कधी भाव नंबर एक देते. मग आम्हा सर्वसामान्य माणसाला साहेब काय पाहिजे? ऊसाला भाव द्या, कांद्याला भाव द्या, खताचे भाव कमी करा, बाजरी ज्वारीला भाव द्या, ह्याच्या पलीकडे काय पाहिजे नाही साहेब आम्हाला.
आज जर पाहिलं तर बीड जिल्ह्यातील सर्व आजी माजी जे नेते मंडळी आहेत ते पंकजा मुंडे यांच्या बाजूने आहेत. तर कारण बीडच्या खासदार पंकजा मुंडे झाल्या तर काहीतरी विकास करू शकतात ह्या उद्देशाने ते त्या पक्षात गेल्याचं असल्याचं देखील ते बोललं जातं. ह्याविषयी काय वाटतं?
काय बोलायले साहेब तुम्ही? अहो दोन हजार चौदाला मोदी साहेबांना निवडून देणारी जनता कोणती आहे? भारत देशातली, महाराष्ट्रातली आम्हीच आहेत ना. मुंडे साहेबाला आम्ही निवडून दिले दोन हजार चौदा साली, त्यांचा विकास आम्ही बघितला. आता त्यांनी काय विकास केला नाही. धनंजय मुंडे साहेबाला चान्स दिला, प्रीतम ताईला चान्स दिला, पंकजा ताईला आता पाठीमागे चान्स दिला, आता त्याच्या पलीकडे कोणाला चान्स? विकास तुम्ही सगळ्यांनी बघितला ना साहेब, किती वर्षापासून रेल्वे लागली. आमचा जन्म नव्हता त्यावेळेपासून आमचे वडील सांगायचे बीड जिल्ह्यात रेल्वे येणार आहे. आणि कुठंतरी दुसरी तिसरीला शाळेत चाललो, तिथून पुढे आम्हाला कळलं आपला जिल्हा, आपला जिल्हा म्हणजे बीड जिल्हा म्हणजे कामगारांचा जिल्हा आहे. आपला बीड जिल्हा म्हणजे आपला जन्मच बीड जिल्ह्यात कशामुळे झाला की ऊस तोड झाला. आता हे जर साधं बीड जिल्ह्याचं नाव जर पुसू शकले नाही तर बाकी काय विकास करणार आहे साहेब हे लोक? बीड जिल्ह्यात ते बघा तुम्ही सगळे सगळे खड्डे आहेत रस्त्याने, त्यांना साधे खड्डे भरणे झाले नाही. गावचा आमचा रस्ता बघा काय रस्ता आहे साहेब. आणि त्याच्यामुळं आम्ही कदरलो साहेब. आता मुंडे साहेबाला चान्स देऊन बघितला, त्याच्यामुळे एकदा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला बजरंग बाप्पा आम्हाला शंभर टक्के ह्यांना दोन अडीच तीन लाखाच्या मताने निवडून द्यायचंय, कारण आता त्यांच्याशिवाय आमचा विकास साहेब कोणी करणार नाही.
जर असं पाहिलं तर मोदी सरकारकडून असं बोललं जाते, अबकी बार चार सौ के पार. मग बीडचा खासदार म्हणून तुम्ही बजरंग बाप्पा सोनवण्याला निवडून देताल तर विकासाची खेळ बंद होईल का चालू राहील तुमची?
साहेब आता तसं जर विचार करायला गेलं तर बीड जिल्ह्याचं वातावरण तुम्ही बघितलंय, पंकजा ताईकून दिग्गज दिग्गज नेते आहेत. अहो पण या नेत्याच्या पाठीमागे जनता पाहिजे ना साहेब. वातावरण कालचं राहिलं नाही, आता वातावरण आजचं आज तयार झालेलं आहे. वातावरण कसं आहे माहिती आहे बीड जिल्ह्यात? हे नेत्याच्या पाठीमागे तुम्हाला सांगतो काळे कुत्रे सुद्धा नाहीत. हा अहो ह्यांना गावागावात यायला भीती वाटायली हो. हे काही भाषा करायला लागले ना, उपोषणाने कुठं आरक्षण भेटत असते का? ते आमचे मराठीचे समजा क्रांतीसूर्य मनोज दादा पाटील, एक मराठ्यामध्ये कुणी समाजासाठी झटणारा माणूस तयार होत नव्हता. इकून तिकून स्वातंत्र्यानंतर पहिला मराठ्यात माणूस तयार झाला तर त्या माणसाला त्यांनी लाठ्याने मारलं.
इंग्रजांच्या काळापासून आम्ही सत्ता बघतो. इंग्रजांच्या काळात बी तुम्हाला सांगतो, महात्मा गांधीनं आंदोलन केले, सत्याग्रह केले. अहो त्या
परत जातीयवादावर ही निवडणूक लढवली जात असल्याचं असं देखील बोललं जातं, ह्याविषयी काय वाटतं?
नाही सर, जातीयवादावर ही निवडणूक होत नाहीये, कारण की आम्ही लहान असतापासून गोपीनाथ मुंडे साहेबावर नितांत प्रेम करणारे माणसं आहेत. आमच्या घरात त्यावेळेस आमचे चुलते हे राष्ट्रवादीचं काम करत होते, पण आम्हाला गोपीनाथ मुंडेविषयी एवढा अभिमान, एवढा प्रेम होता, त्यामुळे आम्ही त्यावेळेसपासून गोपीनाथ मुंडे साहेबावर प्रेम करणारे माणसं आहेत. खरी जातीवादाची सुरुवात सर ह्यांनीच केली आहे. त्यामध्ये धनंजय मुंडे असतील, अं, प्रीतमताई मुंडे असतील, वेळोवेळी ह्यांनी मराठा आरक्षणाविरो विरोधात जाणीवपूर्वक त्यांनी अं, शब्द बोलून कुठेतरी मराठा समाजाच्या भावना दुखवण्याचं काम केलेलं आहे. अ, मु- धनंजय मुंडे साहेबाला भरसभेमध्ये अ, शेतकरी पुत्र बजरंग बाप्पाचं ओबीसी सर्टिफिकेट दाखवायची काय गरज होती का? ओबीसी असणं गुन्हा आहे का? जर ते ओबीसी असते ना आणि त्यांच्याकडे ओबीसी सर्टिफिकेट असन, त्यामध्ये गुन्हा काय आहे? तुम्हीच सांगा आम्हाला. खरी सुरुवात ह्यांच्यापासूनच झालेली सर जातीवादाची, कारण की आज बी सर्वसामान्य गावगाड्यामध्ये सर्व समाज मिळून मसळून राहतो सर. आज बी रक्ताच्या संबंधापेक्षा बी जास्त संबंध आमचे ओबीसी बांधवा संबंध आहेत. जातीवाद फक्त ह्या वरच्या लोकांच्या डोक्यामध्ये आणि हेच लोकांच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करते सर.
नेते मंडळीला असं वाटतं कुठंतरी जातीवाद केला तर ही निवडणूक सहजासहजी अ, विजय होईल, याविषयी काय वाटतं?
तसा त्यांचा समज असावा सर, पण जनता एवढी हुशार झालेली आहे, जनतेला सगळं सर्व कळतंय आता. कारण की नवसाला पावला नाही म्हणून देव बदलणाऱ्याची अवलाद ही सर्वसामान्य लोकांची नाही. त्यांचं म्हणजे नवसाला पावलं नाही की ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात, पण तसं सर्वसामान्य माणसाचं नाही आहे. सर्वसामान्य माणसाला सगळं कळून चुकलेलं आहे आणि कुठेतरी दे आपल्या जि दे जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर यावेळी सत्ता परिवर्तन झाल्याशिवाय बदल नाही, हे सर्वसामान्याला कळायला कळून चुकलेलं आहे. त्यामुळे सर्वसामान्याच्या मनात सध्या फक्त बजरंग बाप्पाचीच हवा आहे.